विसरवाडी येथे भर बाजारपेठेत विजेचा शॉक लागून गायीचा हृदयद्रावक मृत्यू. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील बाजारपेठेत आज गुरुवारच्या आठवडी बाजार भरलेला असताना वीज वितरण कंपनीचे रोहित्र बसवलेल्या विजेच्या खांबातून वीज पुरवठा उतरल्याने जवळच उभ्या असलेल्या गायीला विजेचा शॉक लागून तिचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. जवळच आठवडी बाजार भरलेला असताना व बाजारासाठी गर्दी असताना मनुष्यहानी झाली नाही, मात्र एका मुक्या प्राण्याला आपला प्राण गमवावा लागल्याने हळहळ व्यक्त होत आहे. धुळे सुरत महामार्गावरून विसरवाडी गावात येण्यासाठी व जाण्यासाठी बायपास रस्ता बनविण्यात आलाय. या रस्त्याच्या बाजूला गटारी देखील बांधण्यात आलेल्या आहेत. मात्र जमिनीपासून हा रस्ता व गटार ही उंच बांधण्यात आल्यामुळे पावसाचे पाणी हे गटारीत न जाता रस्त्याच्या बाजूला मोठ्या प्रमाणात साचलेले असते. संबंधित ठेकेदाराने परिस्थितीचा विचार न करता रस्ता व सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी बांधण्यात आलेली गटार ही अयोग्यरित्या बांधल्यामुळे विसरवाडी येथील बाजार समितीच्या गाड्याजवळ पाण्याची मोठ्या प्रमाणात साठा निर्माण होतो व प्रसंगी पाण्याचा निचरा न झाल्यामुळे दुर्गंधी देखील पसरत असते. याच ठिकाणी विद्युत वितरण कंपनीचे रोहित्र अर्थात डीपी बसविण्यात आलेली आहे. पाण्यातच हे विजेचे खांब असल्यामुळे विद्युत खांबात वीज उतरली व यावेळी येथे काही मोकाट गायी उभ्या होत्या. त्यातील एक गाय या पाण्याच्या संपर्कात आल्याने तिला विजेचा झटका बसला व अशातच तिचा मृत्यू झालाय. विसरवाडी बाजारपेठेत आलेल्या ग्रामस्थांनी वीज मंडळाला देखील फोन केला, मात्र वीज पुरवठा खंडित होण्याच्या आधी या गायीचा मृत्यू झालेला होता. गायीच्या या हृदयद्रावक मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी पाण्याचा निचरा व्हावा म्हणून योग्य प्रकारे नियोजन करावे व कुठे पाणी साधणार नाही याची दक्षता घ्यावी अशी मागणी होत आहे. NH Jadhav, NazarbaazNews, Visarwadi.